आणि आपल्या सगळ्यांनाच पाकिस्तानबद्दलची प्रचंड एक कुतूहल आहे. अचानक मी त्याला फटकन प्रश्न विचारला की यार, Manto का घर पता है क्या कहाँ है? आपल्याला सगळ्यांना Manto कथेमधून, शॉर्ट स्टोरीजमधून माहिती आहे, पण ही बाजू मला पहिल्यांदाच कळत होती की Manto म्हणतो की मुझसे पूछा जाता है कि मैं कहानी कैसे लिखता हूँ. सच पूछे तो मैं वैसे ही कहानी लिखता हूँ जैसे खाना खाता हूँ, नहाता हूँ, सिगरेट पीता हूँ और झक मारता हूँ. पर Manto खुद कहता है कि क्या ऐसा होना मुमकिन है कि सादत हसन मर जाए और Manto जिंदा रहे. आणि हे असे डोक्यात मंटोचे काही कोट्स डोक्यात घेऊन मी पोचलो लाहोरच्या एका शॉपिंग मॉलवरच्या एका इमारतीमध्ये. अशा लाल रंगाच्या विटा होत्या आणि त्या विटावरच एक बोर्ड लिहिला होता, नेम बोर्ड होता, Saadat Hasan Manto शॉर्ट लेखक. घटना तशी जुनी आहे. जुनी म्हणजे जवळजवळ 20 वर्ष झाली या घटनेला. 2004 सालची घटना आहे. आणि मी बसलो होतो लाहोरच्या शॉपिंग मॉलमध्ये पाक टी हाऊस नावाच्या एका रेस्टॉरंटमध्ये. पाक टी हाऊस म्हणजे जर आपल्या सगळ्यांना माहिती असेल की मुंबईमध्ये इराणी कॅफेची खूप मोठी एक इराणी कॅफेला आपण एक महाराष्ट्रातलं एक मोठं सांस्कृतिक चळवळ म्हणून एक केंद्र मानतो. या मुंबईतल्या इराणी कॅफेमध्ये बाबुराव बागुल असो, नामदेव ढसाळ असो, दया पवार असो, अर्जुन डांगळे असो, कुमार केतकर असो. आणि याच इराणी कॅफेमध्ये बसून प्रस्थापितांच्या विरुद्ध जी काही साहित्यिक चळवळ सुरू झाली, मग ती लिटिल मॅगझिनची चळवळ असो किंवा दलित पॅन्थरची आखणी असो, या सगळ्या घडामोडींचा साक्षीदार हा इराणी कॅफे होता. आणि तासनतास हे सगळे साहित्यिक विद्रोही कवी इराणी कॅफेमध्ये बसायचे आणि त्यांच्या पुढचे मुवमेंट्सवरती त्याच्यामध्ये दिशा व्हायची, स्पष्ट व्हायची. अगदी त्याच धर्तीवरती लाहोरमधलं हे एक पाक टी हाऊस होतं. या पाक टी हाऊसचा इतिहास इतका गौरवशाली होता की या पाक टी हाऊसमध्ये Saadat Hasan Manto असायचा, कवी फैज असायचे, कवी इक्बाल असायचे, असे अनेक उर्दूतले मोठमोठे शायर, मोठमोठे लेखक, कथालेखक हे सगळे या पाक टी हाऊसमध्ये बसायचे आणि तासनतास पाकिस्तानच्या लष्करी राजवटीविरुद्ध किंवा सत्तेच्या विरुद्ध किंवा एकंदरीतच डाव्या विचारसरणीच्या संदर्भामध्ये यांचे तिकडे वादविवाद व्हायचे, यांची लेखणी फुलायची. तर अशा या सगळ्या घटनेचा साक्षीदार म्हणजे पाक टी हाऊस. आणि त्याच पाक टी हाऊसमध्ये मी कदाचित ज्या खुर्चीवरती बसून चहा पित होतो त्याच खुर्चीवर कदाचित Manto देखील एकेकाळी बसला असावा किंवा कवी फैज देखील एकेकाळी बसला होता. आता मी तिकडे कशासाठी गेलो होतो तर ते निमित्त होतं क्रिकेटचं. म्हणजे कारगिलचं युद्ध झाल्यानंतर आपण पाकिस्तानशी पूर्णपणे संबंध तोडून टाकले होते आणि मग त्याच्यानंतर भारत पाकिस्तान एक अमन की यात्रा नावाचा एक प्रोजेक्ट सुरू झाला होता अटलजींच्या काळामध्ये. आणि तब्बल 12 वर्षानंतर भारतीय क्रिकेट संघाला पाकिस्तान दौऱ्याची परमिशन मिळाली आणि मग भारतीय cricket team test match, one day series खेळण्यासाठी पाकिस्तानला पोचली. आणि मी तेव्हा होतो लोकसत्तामध्ये, कुमार केतकर माझे संपादक होते. आणि मी ठरवलं की काही करून ही संधी आपल्याला वाया घालवायची नाही आहे, कारण एक पाकिस्तानबद्दल एक खूप एक क्युरिओसिटी होती बेसिकली, आणि आपल्या सगळ्यांनाच पाकिस्तानबद्दलची प्रचंड एक कुतूहल आहे आणि ते साहजिकच ते कुतूहल मलाही होतं. आणि त्याच्यामुळे मी ठरवलं की आपल्याला हा पाकिस्तान दौरा, कारण त्यानिमित्ताने व्हिसा मिळणार होता, अन्यथा पाकिस्तानला जाण्यासाठी व्हिसाच मिळत नव्हता. आणि मग कुमार केतकरांनी सांगितलं की ठीक आहे, तू जा पाकिस्तान कव्हर कर, पण माझी एक अट आहे. म्हणलं काय? तू भलेही क्रिकेटच्या निमित्ताने जात असशील, पण तू क्रिकेटवर एकही शब्द नाही लिहायचा. मला क्रिकेटबद्दल एक ते सगळं PTI, UNI, टीव्हीवर, लाईव्ह टीव्हीवर सगळं दिसत असतं. तू असा पाकिस्तान दाखव की जो आपल्या लोकांना फार माहीत नाही आहे. मी म्हटलं ठीक आहे, असंही मला काय स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट नव्हताच. माझं जे काय पत्रकारिता होती सगळी कल्चरल, सोशल कल्चरलवर होती. मी म्हटलं ही आपल्यासाठी अधिक चांगली संधी आहे. आणि मग मी गेलो पाकिस्तानला आणि मी लिटरली एकही मॅच बघितली नाही. मी माझ्या पद्धतीने पाकिस्तान फिरवलं. आणि नॉर्मली कसं असतं की आजही पाकिस्तानमधले काही डेलिगेट्स इथे येतात किंवा आपण जेव्हा पाकिस्तानला जातो तेव्हा फक्त त्याच शहराचा विजा मिळतो. म्हणजे समजा आज आपण छत्रपती संभाजीनगरमधून बसलेलो आहोत, तर फक्त महाराष्ट्राचाच विजा मिळणार कुठल्याही पाकिस्तानला जर इथे यायचं असेल तर. पण टेस्ट मॅच आणि क्रिकेट मॅचच्या निमित्ताने मला सबंध पाकिस्तानचा विजा होता. म्हणजे मी एकाच वेळी कराचीला देखील जाऊ शकत असतो, लाहोरला पण गेलो होतो, पेशावरला गेलो होतो, रावळपिंडीला गेलो होतो, इस्लामाबादला गेलो होतो. म्हणजे सबंध पाकिस्तानामध्ये मला तो विजा होता आणि त्याचा खूप फायदा झाला, म्हणजे मला लिखाणासाठी फायदा झाला. तर मग मूळ मुद्द्यावर येऊया. तर मी त्या बसलो होतो पाक टी हाऊसमध्ये आणि माझ्यासोबत उर्दू जंग म्हणून तिकडचा एक दैनिक पेपर आहे, त्याचा एक मित्र होता लियाकत अली नावाचा, ज्याला मी जाण्यापूर्वी त्याच्याशी मी लाईनअप केलं होतं. आणि तो मला पाक टी हाऊसबद्दल सगळं सांगत होता. तिकडे खूप सारे असे मोठमोठ्या शायर आणि उर्दू लेखकांचे फोटो होते त्याबद्दल. अचानक मी त्याला फटकन प्रश्न विचारला की यार Manto का घर पता है क्या कहाँ है? तो तो माझ्याकडे असा आश्चर्याने बघायला लागला. तो बोलला की मतलब क्यों ऐसे क्यों देख रहे हो भाईजान? तो बोला कि यहाँ पर आपके जैसे बहुत सारे हिंदुस्तान से जर्नलिस्ट आए और मेरे को सब जर्नलिस्ट पूछ रहे हैं कि भाई दाऊद का घर कहाँ है पता चलेगा क्या, हमें दाऊद का घर पे जाना है या बाहर से देखना है. आप पहले ऐसे पत्रकार मुझे मिले हो जो मुझे पूछ रहे हो कि Manto का घर कहाँ है, तो बिल्कुल मुमकिन है सर, चलो निकलते हैं करके. आणि मग हे आम्ही निघालो सरळ मंटोच्या घरी. आणि मग मंटोच्या घरी निघताना माझ्या डोक्यामध्ये सतत मंटोने एक लिहिलेली एक चार ओळी आहेत, त्या सतत माझ्या डोक्यात ते गुणगुणायला लागल्या की Manto नेमकं काय म्हणाला होता. Manto म्हणतो की लोग मुझे पूछते हैं कि मैं कहानी क्यों लिखता हूँ, लोग मुझे पूछते हैं कि मैं कहानी क्यों लिखता हूँ. मैं कहता हूँ कि शराब की तरह कहानी लिखने की भी लत पड़ गई है मुझे. मैं कहानी न लिखूं तो मुझे ऐसा लगता है कि मैंने कपड़े नहीं पहने या गुसल नहीं किया या शराब नहीं पी. दरअसल मैं कहानी नहीं लिखता हूँ, बल्कि कहानी ही मुझे लिखती है. मैं बहुत कम पढ़ा आदमी हूँ. वैसे मैंने 2 दर्जन किताबें लिखी है और जिस पर आए दिन मुकदमे चलते रहते हैं, लेकिन जब कलम मेरे हाथ में ना हो तो मैं सिर्फ सादत हसन होता हूँ. आणि मलाही नेमकं हेच जाणून घ्यायचं होतं की जब कलम हाथ में नहीं होता है तो वो कौन सा सादत हसन है जिसे मैं जानना चाहता हूँ. आणि हे असे डोक्यात मंटोचे काही कोट्स डोक्यात घेऊन मी पोचलो लाहोरच्या एका शॉपिंग मॉलवरच्या एका इमारतीमध्ये. जीर्ण झालेली इमारत होती, अशा लाल रंगाच्या विटा होत्या आणि त्या विटावरच एक बोर्ड लिहिला होता, नेम बोर्ड होता, Saadat Hasan Manto शॉर्ट लेखक, शॉर्ट रायटर, असं उर्दू आणि इंग्रजीमध्ये तो बोर्ड होता. आणि माझी अशी खूप धगधग वाढली होती की ज्या लेखकाचा मी इतका मोठा फॅन आहे किंवा ज्याने पूर्ण व्यवस्थेलाच अंगावर घेऊन आयुष्यभर म्हणजे सडाफटिंग होऊन मेला, त्या मंटोच्या घरी जाण्याची मला संधी मिळते म्हणून मी खूप असं घाबरलो होतो, धाकधूक होती. आणि एका लेडीने दरवाजा उघडला आणि त्याने माझ्या पत्रकार मित्राने ओळख करून दिली की ये है निगात करके Manto की सबसे बडी बेटी. आणि त्याने तिला इन्फॉर्म केलं असेल बहुतेक की आम्ही काही भारतीय पत्रकाराला मी घेऊन येतो. आणि मग मी आतमध्ये गेलो. मंटोला एकूण 3 मुली होत्या आणि एक मुलगा त्याचा अतिशय लहान असतानाच वारला. त्याच्यावर पण मंटोची एक कथा आहेच. आणि मग नमस्कार चमत्कार झाल्यानंतर मग मी माझी नजर अशी पूर्ण घरभर भिरभिरीत होती आणि घर अतिशय टापटीप पद्धतीने निगातने जणू काही ते एक मंटोचं एक स्मारकातच जतन केलं आहे अशा पद्धतीने सजवून ठेवलं होतं. कपाटामध्ये सगळी मंटोची पुस्तकं होती आणि टेबलवरती एका भिंतीवरती फार सुरेख फोटो होता साफियाचा. साफिया म्हणजे मंटोची बायको. तर मी त्या फोटोकडे न्याहाळत बसलो होतो. तर मग निगातने सांगितलं की ये जो फोटो है ये मेरी अम्मी जान का है, साफिया नाम है उनका, और ये फोटो अब्बाजीने निकाला है, मतलब मंटोनेच काढला होता. आणि मग ती मला त्या फोटोची एक आठवण सांगायला लागली की माझी आई अतिशय साधी, आणि Manto एक दिवशी आला, कॅमेरा घेऊन म्हणाला की आज चलो तेरा आज फोटो सेशन करते है करके. मग पोज कशी द्यायची, कसं फोटो काढताना उभं राहायचं, हे सगळं मंटोने त्याच्या बायकोला शिकवलं, म्हणजे साफियाला शिकवलं. आणि फोटो काढण्यापूर्वी मंटोनेच कपाटातून उघडून त्याला आवडणारी साडी काढली, त्या साडीला इस्त्री केली आणि नंतर स्वतः साफियाचे केस बांधले, केसामध्ये गजरा माळला आणि तिला तो फोटोमध्ये कसं उभं राहायचं, कशा पोज द्यायच्या वगैरे अशा पद्धतीने त्याने सांगितलं. आणि तो फोटो म्हणजे मला ते फार असं मला लई भारी फिलिंग वाटत होतं की अरे यार, मंटोचीही आपल्याला सगळ्यांना Manto कथेमधून, शॉर्ट स्टोरीजमधून माहिती आहे, पण ही बाजू मला पहिल्यांदाच कळत होती. आणि मग मी ते फोटो बघत होतो आणि मग मला ते मंटोच्या घराच्या बिल्डिंगचं नाव देखील फार मजेशीर वाटलं होतं. म्हणजे त्याच्या बिल्डिंगचं नाव होतं लक्ष्मी मेन्शन. म्हणजे मुळात आहे ते पाकिस्तानात आणि बिल्डिंगचं नाव पुन्हा लक्ष्मी, म्हणजे लक्ष्मी मेन्शन. आणि तिकडे या नावावरून कधी दंगे नाही झाले की ये नाम हटाव, ये नाम हटाव करके, हिंदू नाम क्यों चाहिए वगैरे. तर हा एक मला एक जो फरक जाणवला. आणि या घरामध्ये Manto किमान 7 वर्ष राहिला पाकिस्तानाच्या घरामध्ये. आणि त्या 7 वर्षाची अखेर त्यांनी अक्षरशः रक्ताच्या उलट्या करून करून Manto मेला त्या घरामध्येच. आणि Manto साफियाला नेहमी म्हणायचा की मैं इतना लिखूंगा, इतना लिखूंगा की तेरे को पैसों की कभी कमी नहीं पडेगी. पण मंटोने लिहिलं प्रचंड, पण सतत साफियाला आयुष्यभर एकही पैसा दिसला नाही मंटोच्या लेखनातून. म्हणजे इतका Manto फकीर होता. म्हणजे मंटोला अनेक त्याच्या पब्लिशरांनी पण चुना लावला, पण साफियाला काही म्हणजे ती लक्ष्मी कायम, लक्ष्मी मेन्शनमधलं ती लक्ष्मी मंटोच्या पत्नीसाठी कायम रुसलेलीच होती. त्यामुळे ते एक मला एक जरा विचित्र वाटत होतं की यार Manto राहतो लक्ष्मी मेन्शनमध्ये आणि ती लक्ष्मी त्याच्या घरावर कायमच रुसलेली होती. आणि मग निगात म्हणाली की मी फक्त 10-12 वर्षाचे, मला तेवढंच आठवतंय की अब्बाजान घरी यायचे आणि माझ्या छोट्या बहिणी तर अजूनही लहान होत्या माझ्यापेक्षा, एक 7 वर्षाची असेल, एक 5 वर्षाची असेल आणि त्याच्यापेक्षा छोटा एक मुलगा, आमचा छोटा भाऊ सगळा. आणि मग ती आठवणी सांगत असली की जेव्हा मंटोचा मुलगा मेला आजारपणामुळे आणि त्यावेळेस Manto खूपच हवालदिल झाला होता आणि एक सतत एक दडपणाखाली Manto राहायचा, कारण फाळणीचं प्रचंड मोठा धक्का त्याला बसला होता. आणि फाळणीपूर्वी मंटोचं सगळं एक सुवर्णयुग म्हणा त्याच्या करिअरचं, हे सगळं मुंबईत घडलं होतं. आणि फाळणी झाल्यानंतर पाकिस्तानमधून खूप लेखक, दिग्दर्शक, चित्रपट निर्माते आणि भारतामध्ये आले आणि ज्यांनी अक्षरशः बॉलिवूड उभं केलं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मग तो दिलीप कुमार असो किंवा इतर कोणी असो, के आसिफ असो वगैरे, हे सगळे पाकिस्तानहून इथे आले. आणि Manto मात्र मंटोने उलट केलं. म्हणजे फाळणी झाल्यानंतर ताबडतोब मंटोचं कुटुंब पाकिस्तानात गेलं होतं. Manto काही दिवस फाळणी झाल्यानंतर इथे होता, पण खूप बेचैन होता. मंटोला निनावी धमकीची पत्र यायला लागली की तू मुंबईत काय करतोयस वगैरे. आणि मग सगळेजण म्हणत होते की मंटोला की तू नको जाऊ पाकिस्तानमध्ये, तिकडे काहीच नाही आहे, तुझं इथे खूप मंटोची काही चित्रपट मंटोला मिळाले होते, बॉम्बे टॉकीजमध्ये कामं मिळाली होती. पण त्याने ऐकलं नाही, कारण तो सतत एक बेचैन सूर त्याला सतत तो हे त्याच्या मनामध्ये हे होत होता. आणि Manto मग शेवटी आपल्या कुटुंबासोबत राहायला गेला आणि तिकडेही त्याची खरं म्हणजे परवडत झाली. म्हणजे त्याचा जेव्हा लहान मुलगा गेला तेव्हा त्याने एक कथा लिहिली. त्या कथेत Manto म्हणतो, थोडंसं एक दीर्घ आहे, पण ते मंटोची काय अवस्था आहे त्याच्यातून नेमकं कळतं की Manto म्हणतो की मुझसे पूछा जाता है कि मैं कहानी कैसे लिखता हूँ, और इसके जवाब में मैं कहूँगा कि अपने कमरे में सोफे पर बैठ जाता हूँ, कागज़ कलम लेता हूँ और बिस्मिल्लाह कहकर कहानी शुरू कर देता हूँ. मेरी तीनों बेटियाँ शोर मचा रहती है, मैं उनसे भी बातें करता हूँ, उनके लड़ाई झगड़े का फैसला भी करता हूँ, कोई मिलने वाला आ जाए तो उसकी खातिरदारी भी करता हूँ, पर कहानी भी लिखता रहता हूँ. सच पूछे तो मैं वैसे ही कहानी लिखता हूँ जैसे खाना खाता हूँ, नहाता हूँ, सिगरेट पीता हूँ और झक मारता हूँ. कहानी मेरे दिमाग में नहीं, मेरी जेब में होती है, जिसकी मुझे कोई खबर ही नहीं होती. मैं अपने दिमाग पर जोर देता हूँ कि कहानी कहीं से निकल आए. कहानी लिखने की बहुत कोशिश करता हूँ, पर कहानी दिमाग से बाहर ही नहीं निकलती. आखिर थक हार कर बांझ औरत की तरह लेट जाता हूँ और जब कहानी नहीं लिखी जाती तो कमी यह होता है कि मेरी बीवी मुझसे कहती है, आप सोचिए नहीं, कलम उठाइए और लिखना शुरू कर दीजिए. मैं उसके कहानी कहने पर लिखना शुरू कर देता हूँ. उस समय दिमाग बिल्कुल खाली होता है, पर जेब भारी होता है. तब अपने आप ही कोई कहानी उछल कर बाहर आ जाती है. उस नुक्ते से मैं खुद को कहानीकार नहीं बल्कि जेब कतरा समझता हूँ, जो अपनी जेब खुद काटता है और लोगों को हवाले कर देता है. तर हे मंटोने त्याच्या लिखाणामागची प्रेरणा असो किंवा ती जी एक मानसिक अवस्था आहे, हे मंटोने आपल्या कथेमधून हे सांगितलं होतं. मंटोची थोरली लेक निगाद, तिने अजून एक आठवण सांगितली की ती लहान असताना तिला टायफॉईड झाला होता आणि औषध आणायला पैसे नव्हते आणि कसं तरी मंटोच्या पत्नीने म्हणजे साफियाने पैशाचा जुगाड केला आणि मंटोकडे पैसे दिले आणि म्हणाली जाऊन औषध घेऊन या. Manto 2-3 तासाने आला, हातात औषध नव्हतं, दारूची बाटली होती. म्हणजे इतका Manto अल्कोहोलिक झाला होता. आणि तो दारूची बाटली घेऊन आला. तिकडे एकाच कोपऱ्यात बसून त्याने ती दारू प्यायला आणि घरी खूप तमाशा झाला. म्हणजे निघा सांगते मला तो सीन आठवतं अजून. माझी आई अक्षरशः मंटोला लाथा मारत होती आणि त्याला काहीही पडली नव्हती. तो धाय मोकलून रडत होता की मी का असा वागतोय, मी का नाही औषध आणलं, का मी त्या औषधाची पैशाची दारू प्यायलो. आणि घरातलं खूप वातावरण होतं आणि खूप रडारड होती. मंटोची बायको त्याला एक लाथाडते, Manto रडतोय, निघातला जवळ घेऊन रडतोय, मैं और कमाऊंगा तू देखती रे वगैरे. आणि हे सगळं इतकं भीषण पद्धतीने होतं की ते सांगताना पण निगाच्या डोळ्यात पाणी होतं बेसिकली. तर ते आठवून मी तर आतून हल्लोच होतो बेसिकली की हे आपण काय ऐकतोय बेसिकली वगैरे. तर हा एक किस्सा मला प्रकर्षाने आठवतोय. आणि झालं असं की खूप लोकांनी त्यावेळेसमध्ये की मंटोचं एक स्मारक व्हावं म्हणून ते घर पाडू नये म्हणून, म्हणजे काय झालं होतं की सगळीकडे डेव्हलपमेंटचे वारे व्हायला लागले होते आणि एका मोठ्या बिल्डरने हे जे मंटोचं जे घर होतं लक्ष्मी मेन्शनचं, ते पाडून शॉपिंग मॉल त्याला करायचा होता. आणि त्यावेळेस झालं असं की पाकिस्तानामधल्या खूप लेखकांनी, प्रोग्रेसिव्ह रायटर्सनी ते नको व्हायला पाहिजे आणि मंटोच्या आठवणीचं जतन व्हायला पाहिजे, मंटोचं एक स्मारक व्हायला पाहिजे म्हणून त्याला विरोध केला होता. आणि त्याच्यामध्ये अक्षरशः पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्री वगैरे होत्या, त्यांनी देखील मंटोच्या मुलीला आश्वासन दिलं होतं निगातला की आम्ही याचं जतन करू. पण शेवटी पैशाचा खेळ आहे आणि ज्या पाकिस्तानने मंटोला वारंवार तुरुंगात टाकलं, वारंवार त्याच्यावरती मानहानीचा दावा ठोकला, अश्लील लेखक म्हणून त्याची जी छळवणूक केली, त्या पाकिस्तानकडून मंटोच्या घराचं स्मारक होईल अशी अपेक्षा धरणं मुळात चुकीचं होतं. माझ्या वाटतं किमान एक 7-8 वर्ष तो लढा चालला. आणि मध्यंतरी एका साहित्य संमेलनासाठी मंटोच्या मुलीला इथे इन्व्हाइट केलं होतं भारतामध्ये आणि निगातला. आणि त्यावेळेस मंटोवरती एक स्पेशल प्रोग्राम ठेवला होता साहित्य संमेलनामध्ये, बहुतेक घुमानच्या साहित्य संमेलनामध्ये असावा. आणि त्यावेळेस निगात इथे आली होती आणि यामुळे निगातला पुन्हा भेटलो की तिला अर्थातच मी आठवत नव्हतं, पण मी तिला ते सांगितलं की मैं आपके घर आया था जब क्रिकेट का मॅच चल रहा था वगैरे. मग तिला ते स्ट्राईक झालं. मी म्हटलं की क्या है, कैसा है? ती बोलली की नहीं भाईजान वो टूट गया Manto का घर, अभी हम दूसरी जगह रहते हैं और उधर अभी बहुत बड़ा शॉपिंग मॉल बन चुका है. हमने काफ़ी कोशिश की कि अब्बाजान का घर को बचाने की, वहाँ एक स्मारक बनाने की, लेकिन हुआ नहीं कि सियासत ने वो बिल्कुल हमको खारिज कर दिया और आज उधर एक अच्छा सा शॉपिंग मॉल है करके. तर मला ते प्रचंड खूपच असं झालं की मी ज्या घरात गेलो होतो ते घर आता जमीनदोस्त झालं आहे आणि तिकडे आता पूर्णपणे शॉपिंग मॉल झालेला आहे. हिंदी आणि उर्दूचे एक ज्येष्ठ साहित्यिक आहेत पद्मभूषण क्रिशन चंदर म्हणून.
तर त्यांनी जेव्हा मंटोचं निधन झालं 18 जानेवारी 1955ला आणि त्यांच्या मृत्यूनंतर म्हणजे मंटोच्या मृत्यूनंतर या कृष्णचंद्रनी काही ओळी लिहिल्या होत्या. आजही मला त्या इतक्या चपकल वाटतात की जेव्हा जेव्हा मंटोचा स्मृतिदिन येतो तेव्हा त्या ओळी मला आठवतात. तर त्याच्यामध्ये त्या कृष्णचंद्र असं लिहितात की मेरे आँख में आंसू का एक कतरा भी नहीं है. Manto को रुलाने से अत्यंत घृणा थी. आज मैं उसकी याद में आंसू बहाकर उसे परेशान नहीं करूंगा. आहिस्ते से अपना कोट पहन लेता हूं और घर से बाहर निकल जाता हूं. सब जगह उसी तरह काम हो रहा है. ऑल इंडिया रेडियो भी खुला है और होटल का बार भी और उर्दू बाजार भी. क्योंकि Manto एक बहुत मामूली आदमी था, वह एक गरीब कहानीकार था, वह कोई मंत्री नहीं था कि जो उसके शान में झंडे झुका दिए जाते. ऑल इंडिया रेडियो भी खुला है जिसने कि सैकड़ों बार Manto की कहानियों के ध्वनि नाट्य रूपांतर किए हैं. उर्दू बाजार भी खुला है जिसने उसकी हजारों किताबें बेची है और आज भी बेच रहे हैं. दिल्ली में मिर्जा गालिब की फिल्म चल रही है. इस फिल्म की कहानी इसी दिल्ली के मोरी गेट में बैठकर Manto ने लिखी थी. आज मैं उन लोगों को कहकहा लगाकर देख रहा हूं जिन्होंने Manto से हजारों रुपए की शराब पी है. लोगों ने गौरकी के लिए अजायब घर बनाए, मूर्तियां बनाई, शहर बनाए, पर हमने Manto पर मुकदमे चलाए, उसे भूखा मारा, उसे पागल खाने तक पहुंचाया, उसे अस्पतालों में सड़ाया और यहाँ तक मजबूर कर दिया कि वह किसी इंसान को नहीं बल्कि शराब की बोतल को ही अपना दोस्त समझने को मजबूर हो जाए. हम इंसानों के नहीं मकबरों के पुजारी हैं. Manto दोबारा पैदा नहीं होगा यह मैं भी जानता हूँ, पर Manto खुद कहता है कि क्या ऐसा होना मुमकिन है कि सादत हसन मर जाए और Manto जिंदा रहे, सादत हसन मर जाए और Manto जिंदा रहे.